Degloor Times live, तुमच्या विश्वासाचा आवाज.
नांदेड, दिनांक 29 ऑक्टोबर. नांदेड तालुक्यातील विष्णुपुरी परिसरात अवैध रेती उत्खनन करणाऱ्यांवर महसूल विभागाने पहाटे मोठी कारवाई करत 63 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जागेवरच नष्ट केला. तसेच रेती वाहतुकीसाठी वापरण्यात आलेली हायवा जप्त करण्यात आली आहे. जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली. या मोहिमेचे नेतृत्व उपविभागीय अधिकारी डॉक्टर सचिन खल्लाळ, तहसीलदार संजय वारकड आणि नायब तहसीलदार स्वप्नील दिगलवार यांनी केले. या पथकात मंडळ अधिकारी कुणाल जगताप, अनिरुद्ध जोंधळे, मोहसिन सय्यद, ग्राम महसूल अधिकारी मनोज जाधव, माधव भिसे, बरोडा श्रीरामे, जमदाडे, मनोज सरपे, महेश जोशी, महसूल सेवक बालाजी सोनटक्के आणि शिवा तेलंगे यांचा समावेश होता. पहाटे सुमारे 5 वाजता महसूल पथक विष्णुपुरी परिसरात गस्तीवर असताना दोन मोठ्या बोटी, एक छोटी बोट आणि चार इंजिन अवैध रेती उत्खननासाठी वापरात असल्याचे आढळले. या सर्व बोटी व इंजिन मजुरांच्या मदतीने जिलेटीने स्फोट करून नष्ट करण्यात आले. तसेच 30 तराफे जाळून नष्ट करण्यात आले. या संपूर्ण कारवाईत 63 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल नष्ट करण्यात आल्याचे महसूल अधिकाऱ्यांनी सांगितले. दरम्यान, अवैध रेती वाहतुकीसाठी वापरण्यात येणारी हायवा MH 26 BC 4892 जप्त करून तहसील कार्यालय परिसरात लावण्यात आली आहे. संबंधित वाहनावर दंडात्मक तसेच फौजदारी स्वरूपाची कारवाई करण्यात येणार असल्याचे तहसील प्रशासनाने स्पष्ट केले. या कारवाई दरम्यान पोलीस अधीक्षक अभिनाश कुमार यांच्या मार्गदर्शनाखाली नांदेड ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक ज्ञानेश्वर भोसले, पोलीस जमादार शिंदे, घुगे आणि जाधव यांच्या पथकाने आवश्यक पोलीस बंदोबस्त पुरविला. अवैध रेती उत्खननावर प्रशासनाची शून्य सहनशीलता राहणार असून अशा प्रकारच्या गैरकृत्यांवर पुढेही कठोर कारवाई केली जाईल, असा इशारा उपविभागीय अधिकारी डॉक्टर सचिन खल्लाळ आणि तहसीलदार संजय वारकड यांनी दिला आहे. या महसूल कारवाईमुळे विष्णुपुरी परिसरातील अवैध रेती उत्खनन करणाऱ्यांमध्ये एकच खळबळ उडाली असून स्थानिक नागरिकांनी महसूल प्रशासनाच्या या धडक कारवाईचे स्वागत केले आहे.